आमच्या घरात दारूची दुकानं 7 आहेत काय, पण आमच्या घरातली सगळी व्यसनमुक्त आहेत, कोणीही दारू नाही पिणार आहे.
दुसऱ्याला पाजताय, घरी पित नाही.
आणि पण नाही, आम्ही त्यांना सांगतोय तिथं आल्यानंतर तुम्ही दारू पिऊ नका, ही व्यसनाआरी जाऊ नका, आणि त्यांना आम्ही इथं सगळ्यांना घेऊन येतोय.
मला तुम्ही डॉक्टर आहात म्हणून एक प्रश्न आहे, दारू पिणाऱ्या व्यक्तींची शारीरिक हानी काय होते दारूमुळे?
दारूमुळे शारीरिक हानी म्हणजे आतले आंतरावयव सगळे बाद होतात, ऍक्सिडेंट होतात, लिव्हर बाद होतं, पोटात पाणी होतं. भरपूर दारू पिणाऱ्या लोकांना सगळं माहीत असतं, हे फक्त वळत नसतं आणि वळवण्याचं कार्य या ठिकाणी जोरदार चालू आहे.
तर नमस्कार, आता आपण श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती केंद्र रासाटी, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी उभे आहोत आणि या व्यसनमुक्ती केंद्रावरचा आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. याच्या आधी आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि सुंदर अशा लोकांच्या प्रतिक्रिया या व्यसनमुक्ती केंद्राबद्दल त्या व्हिडिओमध्ये लोकांनी दिलेल्या आहेत, त्या पहा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. आज आपण गुरुवार आहे, गुरुवार असल्या कारणाने या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी गुरुवार हा फक्त व्यसनमुक्ती केंद्रासाठीच एक दिवस दिलेला आहे. बाकीच्या दिवशी हे व्यसनमुक्ती केंद्र आहे, म्हणजे हा जो मठ आहे हा चालू असतो. हा मठ गेली 30 वर्षापासून या ठिकाणी अविरत काम करत आहे आणि या ठिकाणी हजारो लोकांचं संसार दारूपायी उद्ध्वस्त होण्यापासून या मठामुळे वाचलेला आहे. विशेष म्हणजे या मठावरती निःशुल्क सेवा दिली जाते, म्हणजे एक रुपया या ठिकाणी कुणाकडनं घेतला जात नाही. आणि या ठिकाणी जी लोक आलेले आहेत, मी तुम्हाला जे पार्किंग दाखवलेले आहे ते तिन्हीची तिन्ही पार्किंग फुल आहेत. या ठिकाणी जी जनता आलेली आहे ही जनता महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील काही लोक आलेले आहेत. तर आपण काही लोकांच्या आज प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत की ते कुठून आलेले आहेत, कधीपासून येत आहेत, त्यांना या मठाची माहिती कुणी दिली होती आणि खरंच या मठाचा त्यांना रिझल्ट आलाय का, व्यसन त्यांचं नातेवाईकांचं किंवा त्यांचं स्वतःचं सुटलेलं आहे का. आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया आहोत. त्या तुमचं नाव काय?
मनोज भालेराव.
मनोज भालेराव.
हा, आम्ही बुलढाणा जिल्हा.
कुठून आलात? कुणासोबत आले का स्वतः दारू सोडायला आले?
नाही, आम्ही सोबत म्हणजे पहिले येल होतो 2 वर्षापूर्वी, आता दुसऱ्याला घेऊन आलो.
हां, म्हणजे पहिले दारू सोडण्यासाठी आले होते. 2 वर्षात कधी पिले नाही.
नाही, आता माझं 25 वर्ष,
तुमचं वय किती आता? 25 वर्ष. आणि दारू सोडलेले किती वर्ष झाले?
1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष. त्याच्या आधी किती वर्ष पित होते?
त्याच्या आधी 3-4 वर्ष.
3-4 वर्ष. म्हणजे तुम्ही 20 वर्ष जास्त दारू पित होते. आता 100% सोडली.
आता दारू सुटली नाही का, पण घरी तर फरक पडला. आता लग्न झालं, 2 मुलं आहेत.
लग्न झालंय? अरे वा वा वा, छान. तुमचं नाव काय दादा?
अजय विष्णू चव्हाण,
अजय विष्णू चव्हाण. आणि आले कुठून?
बुलढाणा जिल्हा, सिंदखेड राजा तालुका.
आता कोणासोबत आले?
मित्राला घेऊन आलो घरचे.
मित्राला घेऊन आले. तर ते जे मित्र आहेत हे जवळचे म्हणजे घरचेच आहेत, तर ते किती वय आहे त्यांचा अंदाज?
हा, घरचेच. तर ते वय 30-35च्या आसपास.
म्हणजे लग्न झालेले आहेत सगळ्यांचे.
हा, लग्न झाले.
त्यांच्या घरातली काय परिस्थिती आहे सध्या?
घरात मग त्याच्यामुळे ते लेकरं बाळ दारू पिऊन पडायचं आणि ते त्याच्यामुळे ते लय एवढं लांबून माहिती पडलं होतं मठ म्हणून, तर आपल्याला ते पेरणी फाट्यावरून माहिती पडली होती.
हा, कुठून माहिती मिळाली मठाची?
एका माणसानं आणलं होतं ते, त्याच्यामुळे त्यांना आम्हाला सांगितलं आणि असं असं त्याने 10 वर्ष आता झाले दारूला हात लावला नाही.
हा, अरे वा, छान.
आता हे आतमध्ये लाईनला आहेत सगळे.
हा, ते लाईन मध्ये आता ते याच्यामध्ये जाईल.
तुम्ही कुठून आलात?
असे संभाजीनगर.
स्वतः दारू सोडण्यासाठी आलो. आता पहिल्यांदा आले का दुसऱ्यांदा? दुसऱ्यांदा आले. याच्या आधी कधी आले होते?
एक सव्वा महिना.
1.25 महिना झाले. तुमचं वय किती आता?
35.
35 वर्ष. आणि दारू कधीपासून पितात?
मी दारू पितो 20 वर्षापासून.
20 वर्षापासून, म्हणजे 15 वर्ष असल्यापासून. तर हे जे दादा आहेत हे गेली खूप दिवसापासून दारू पित होते, गेल्या अनेक वर्षापासून. म्हणजे विशेष यांची एक गोष्ट आहे की वयाच्या 15व्या वर्षापासून दारू पित होते आणि इथं आल्यानंतर आता दुसऱ्यांदा आले ना तुम्ही?
हा, दुसरं.
दुसऱ्यांदा आलेले आहेत. म्हणजे 1.25 महिना झाले येऊन. 1.25 महिना दारू पिले का?
नाही, इच्छाच नाही होत.
काय होतं बरं नेमकं इथं आल्यावर? इच्छाच होत नाही.
नाही,
म्हणजे इथं एकदा येऊन गेले की इच्छा होत नाही.
इच्छाच नाही.
असं आतमध्ये काय करतात इथं?
काहीच नाही, फक्त पाणी देतात प्यायला, गोळी देतात खायला, माल शपथ घालली.
बस. आणि गळ्यामध्ये माळ, म्हणजे पथ्य वगैरे पाळायला लागतात थोडेसे.
हा, बस सव्वा सव्वा महिना मटण नाही खायचं आणि कोणाच्या घरचं नाही खायचं सव्वा महिना.
काय सांगतात पथ्य? 1.25 महिना.
नंतर सगळं चालतं, दारू सगळं.
गुरुवारचा उपवास वगैरे सांगतात.
हा, माळ जपायचे नाही.
आता 100% परत पिणार नाही तुम्ही. तर लोकांसाठी काय सांगणार जे दारू पिणारे लोक आहेत बाकीचे?
नाही, याला पुण्या सोडून द्या.
नाही नाही, महाराष्ट्रात जे आता हा व्हिडिओ पाहत आहेत सगळे
हा, पुण्या दारू सोडून द्या, सुखी होतील संसार.
सुखी होतील.
हा
मला थोडंसं एक सांगा, तुमचा दारू पित असतानाचा संसार, घरची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय फरक आहे?
हा,
एक महिन्यामध्ये काय वाटतंय?
लय मोठी फरक पडला.
घरच्यांचा विश्वास बसलाय का एक महिना दारू सोडतो बसलाय?
101%. हा, पहिले दिवसातच नव्हता, ते कशाला जातो, तो सोडू शकत नाही.
हा, सोडायचे.
म्हटलं मला सोडायचं, त्याच्यामुळे आलो.
दादांचा आपण मनापासून धन्यवाद करूयात. लोकांना त्यांनी संदेश दिलाय दारू सोडली पाहिजे आणि या ठिकाणी ते 1.25 महिना झाले त्यांनी स्वतःची दारू सोडलेली आहे. अजून काही या ठिकाणी खूप लांबून लांबून लोक आलेले आहेत, स्वतः दारू सोडण्यासाठी आले आहेत किंवा नातेवाईकांसोबत घेऊन आलेले आहेत त्यांना, तर त्या लोकांची आपण प्रतिक्रिया. तुम्ही कुठून आलाय?
संभाजीनगर.
संभाजीनगरहून आलाय. आणि ही पहिली चक्कर आहे का दुसरी तुमची?
दुसरी.
दुसरी, म्हणजे स्वतः दारू सोडण्यासाठी मित्राला घेऊन आलाय.
मित्रांनो
तुमची
सुटले ना, सव्वा महिना झाला ना.
6 महिने झाले. आज मित्र नवीन आणले, म्हणजे त्यांच्यासोबत तुम्ही आलात?
त्यांनी मला इथं आणलं पहिले वेळेस.
अच्छा, त्यांनी आणले तुम्हाला. आज दुसऱ्यांदा आलात ना तुम्ही पण?
हो.
आता इच्छा होत नाही?
नाही.
आता पिणार नाही कधीच?
नाही.
नक्की? आता हे तुमचे नातेवाईक व्हिडिओ पाहणार आहेत आणि सगळ्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवायचा हे सगळं ऐकून.
हा. हो, ठीक.
परत पिणार नाहीत?
नाही.
धन्यवाद तुम्हाला एकदा परत. आता तुम्ही कुठून आलाय?
आम्ही आसेगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून आलो.
तुम्ही स्वतः घेऊन आलात, दुसऱ्याला घेऊन आलात का स्वतःसाठी आलात?
आम्ही आता दुसऱ्यांना घेऊन आलो दोघांना आणि सव्वा महिना झाला आम्ही सोडलेले आहे.
हा, तुम्ही स्वतः सोडलेली.
हो, आम्ही स्वतः सोडलेले.
मला थोडंसं सांगा, तुमचा व्यवसाय काय, काय काम करताय, काय जॉबला आहे कुठं?
मी जिल्हा मध्यवर्ती बँकेत नोकरीला आहे आसेगाव या ठिकाणी आणि त्या गावातले किमान 110 लोकांनी आतापर्यंत दारू सोडलेली आहे.
हा,
मी जिथे नोकरी इथे येऊन आमच्या गावातनं दररोज प्रत्येक बुधवारी 3 ते 4 गाड्या भरून इथे येतात.
इथे येऊन सगळ्यात महत्वाचं, त्या गावातून जो पहिला व्यक्ती आला होता ना त्याला आपण धन्यवाद देऊया की त्यांनी गावातल्या 101 लोकांची दारू इथे येऊन सोडलेली आहे.
तर अजून काही लोक तुमच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत?
हो, आलेले आहेत, आमच्या गावातले आहेत, समाधान पन्हाळे आहेत आणि आमच्या गावातले अरुण कांबळे म्हणून जे आहेत त्यांनी या जागेचा शोध लावला, त्यांनी प्रथम सोडली आणि आता आशेगावच्या आसपासचे जे 4-5 खेडी आहेत तिथले सुद्धा लोक उत्स्फूर्तपणे येत आहेत तिथे आता.
हां, ते आता सोबत आहेत का कांबळे?
नाही, कांबळे आज आलेले नाहीत नेमकी, पण ते अरुण कांबळे म्हणून होते, त्यांनी या जागेचा शोध लावला आणि साधारणतः 110 लोक व्यसनमुक्त केलेले आहेत आणि अजून एकही रिझल्ट फेल गेलेला नाही की आले आणि घेतली आणि काय त्यांनी परत सुरुवात केली असं कुठेही एकही आमच्याकडे केस झालेली नाही आता अद्याप तरी.
अच्छा, बरं बरं. इथं नेमकं
साधारणतः एक वर्षापासून हे चालू आहे आमच्या गावातल्या लोकांच्या कॅटेगरी.
दोन प्रश्नाचे प्रामुख्याने मला उत्तर हवे तुमच्याकडून. तुम्ही इथं आल्यानंतर नेमकं आतमध्ये काय करतात हा पहिला प्रश्न, आणि दुसरा प्रश्न आहे की इथं तुम्हाला मठावरती कुणी पैसे घेतले का तुमच्याकडनं, किती खर्च होतो इथं आल्यानंतर?
इथं नगण्यच आहे, 120 रुपये म्हणजे काहीच नाही. 120 रुपयाचा तो माळीचा आणि त्याचाच खर्च आहे. आणि मठात आल्यानंतर त्या स्थानावर गेल्यानंतर ते तीर्थ आणि ते प्राशन केल्यानंतर जी अनुभूती आपल्याला प्राप्त होती त्याच्यातच माणसाचं बऱ्यापैकी पहिलं प्रवचन 2 तासाचं आणि नंतर जे तीर्थ आणि उदी देतात काहीतरी पहिला, त्याच्यात माणसाचे बऱ्यापैकी हे होत मन हे होतं.
धन्यवाद, दादांचा संदेश खूप चांगला आहे. गावातून 110 लोक त्यांच्या या ठिकाणी आलेले आहेत आणि अजून त्यांच्या गावाला 100% व्यसनमुक्तीचं सर्टिफिकेट सरकारकडनं मिळावं, गाव पूर्ण व्यसनमुक्त व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
दादा, तुमचं पहिलं नाव सांगा.
सतीश रावसाहेब अवसरमल,
आणि तुमचं गाव,
छत्रपती संभाजीनगर.
काय व्यवसाय करता तुम्ही?
माझं इंजिनिअरिंग टूल रूमचं हे फॅक्टरी आहे एक छोटीशी.
इथं तुम्ही कधी आले होते पहिल्यांदा?
पहिल्यांदा एक 3.5 वर्षापूर्वी आलो.
3.5 वर्षापूर्वी दादा या ठिकाणी आले होते. त्यावेळेस तुम्हाला कोणी सांगितलं होतं इथली माहिती?
हे देशमुख म्हणून आहेत आमचे, कैलास देशमुख यांच्या थ्रू आलो.
त्यांच्या थ्रू आले होते. पण 3.5 वर्षात कधी इच्छा झाली दारू प्यायची परत? मला एक सांगा, 3.5 वर्षाच्या आधी ज्यावेळी तुम्ही दारू पित होते त्यावेळी तुमच्या घरातली परिस्थिती कशी होती? म्हणजे तुमच्या घरचे नातेवाईक तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि दारू सोडल्यानंतर आत्ताची परिस्थिती आणि आत्ताच्या तुमच्या नातेवाईकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
नाही, पूर्वी ज्यावेळेस आम्ही दारू पित होतो त्यावेळेस म्हणजे मित्रमंडळी वगैरे फोन करायला सुद्धा घाबरत होती किंवा याच्याकडे गेलं तर हा दारू बाजार, म्हणजे लांबून पळायचे लोक. आणि जेव्हापासून दारू सोडली तेव्हापासून सगळे जवळ आले, कामाधंद्यामध्ये लक्ष लागलं, घरदार वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित हे झाल्या.
तुमच्या व्यवसायात काही असा बदल घडलेला वाटतो का तुम्हाला 3.5 वर्षात?
हो, कामामध्ये लक्ष दिल्यानंतर बदल घडलच ना. अगोदर पूर्ण दिवसभर पूर्ण दारूमध्ये जायचा, त्याच्यामुळे पूर्ण हॉटेलमध्ये जायचा, तर आता पूर्ण लक्ष कामात असतं, तर तो फरक पडणारच.
काही हेल्थ प्रॉब्लेम जाणवले होते का दारू पित असताना?
हो, जवळपास माझं वेट 75 ते 80 के मध्ये असतं, पण ज्यावेळेस दारू चालू होती त्यावेळेस 48 पर्यंत आलं होतं.
एक सव्वा लाख दारू.
म्हणजे ही एक शॉकिंग गोष्ट आहे. हे ज्यावेळेस दारू पित होते त्यावेळेस यांचं वजन अर्ध्यापेक्षा कमी झालं होतं. आता त्यांचं जे वजन आहे त्याच्या अर्ध वजन त्यांचं कमी झालं होतं आणि दारू सोडल्यामुळे त्यांचं वजन परत आता पहिल्या लेवलला आलेलं आहे. हा त्यांचा एक हेल्थचा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा, त्यांचं आयुष्यमान या ठिकाणी वाढलेलं आहे असं आपण थोडक्यात म्हणू शकतो. अजून थोडंसं व्यवसायामधली काही भरभराटी सांगू शकता का 3.5 वर्षात?
हो, दारू पित होतो त्यावेळेस कम्प्लिटली 1.5 ते 2 लाख रुपये मंथली खर्च व्हायचा दारूवरती, तो पूर्ण वाचला आणि कामामध्ये लक्ष दिल्यामुळं काम अजून वाढलं, तर भरभराटी तर होणारच.
दारूवरती वेस्ट व्हायचा. हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे की पैसे देऊन आरोग्य खराब करण्याचं हे जे व्यसन आहे ते त्यांनी सोडलेलं आहे. लाखो रुपये ते व्यसनावरती एक महिन्यात खर्च करत होते, ते पैसे देखील वाचले आणि त्यांचं आरोग्य देखील सुधारलेलं आहे.
मी छत्रपती संभाजीनगर.
समय. आणि इथं कधी आले होते पहिल्यांदा?
मी सर 5 वर्ष झालं.
पहिल्यांदा 5 वर्षापूर्वी आले होते. आणि त्यावेळेस तुम्ही स्वतःच आले होते का दुसऱ्याला घेऊन आले होते?
नाही, स्वतःच आलो होतो.
स्वतः दारू सोडण्यासाठी आले होते. आता तुमचं वय किती?
माझं 44.
44. म्हणजे किती वर्ष दारू पित होते?
जवळपास 6-7 वर्ष.
6-7 वर्ष.
हा, म्हणजे 10 वर्षच कंप्लीट दारू.
आता 100% सोडलेली.
100%.
महाराष्ट्रात हे सगळे लोक आता तुम्हाला पाहत आहेत, महाराष्ट्रभर हा व्हिडिओ चाललेला आहे. तर तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या दारू पिणाऱ्या लोकांसाठी एक महत्वाचा थोडक्यात संदेश काय देऊ शकता?
बिलकुल इथं यायला पाहिजे. आणि इथं येऊन बरेचसे म्हणजे माझ्या ग्रुपमधले हे जे आता जे संपर्कात आले होते ना की हे अरुण कांबळे म्हणले, ते अरुण शिंगारे, आणि नंतर हे आता जे सतीश साहेब होते ना 1.25 लाखाची दारू प्यायचे, हे यांना पण मीच आणलेलं आहे.
हा हा
आणि असा आमचा ग्रुप एक उद्योजक ग्रुप आहे, आमची MIDC आहे आणि आम्ही सगळे उद्योजक होतो.
हा
आणि जवळपास आमचा एक 125 लोकांचा ते 300-400 लोकांचा ग्रुप आहे. तर इथं आल्यापासून 400 लोक जवळपास उद्योजक सुधारले. मग तिथून आमच्याकडून बघून यांचे वर्कर वगैरे भरपूर याच्यात बदलतात.
उद्योजक सुधारले. या ठिकाणी काही महिला भगिनी सुद्धा या व्यसनमुक्ती केंद्रावरती त्यांच्या नातेवाईकांना घेऊन येतात किंवा दर्शनासाठी येत आहेत. तर आपल्यासोबत या ताई बोलणार आहेत. ताई, तुमचं नाव काय
माझं नाव उमा कैलास देशमुख, राहणार संभाजीनगर.
आणि इथं तुम्ही पहिल्या कधी आल्या होत्या? पहिल्यांदा
मी जवळपास 5 वर्ष झाले, ह्या दिवाळीला 5 वर्ष होतील मी माझ्या
5 वर्षापूर्वी कशा आल्या होत्या तुम्ही?
मी खूप हताश झालेली होते दारू समोर, ते मला कळतच नव्हतं, मला मार्गच कुठं सापडत. पण मी ज्यावेळेस इथं आले त्यावेळेस मला सगळंच काही मिळालं जे जीवनात असं.
कोण कोण पित होतं दारू? कोणासाठी?
माझे मिस्टर पित होते.
मिस्टर पित होते. आता ते सोडलेले आहे त्यांनी.
हा, त्यांनी इथं आले त्यावेळेस असंच घेऊन आले होते जबरदस्ती. पण आल्याच्या नंतर त्यांनाच काय वाटलं काय मी तिथं आलं, स्वामींनीच मार्ग दाखवला. ह्या जागेतच काय ताकद आहे ती कळली नाही मला, आतापर्यंत तरी नाही कळली. की मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात मला जे पाहिजे होतं ते सगळंच इथे.
महाराष्ट्रातून ज्या महिला हा व्हिडिओ पाहतात त्यांना खास विनंती आहे, जर खरंच तुमच्या घरात तुम्हाला त्रास असेल, कारण दारू पिणाऱ्या व्यक्तीचा घरात महिलांना त्रास किती असतो स्वतःच्या बायकोला, हे डोळ्यांनी मी खूप जवळून अनुभवलेलं आहे. खूप लोक असे मी जवळून पाहिलेले आहेत ज्यांचे संसार उघड्यावरती आलेले आहेत त्या दारूपायी. तोच अनुभव या ताईंनी देखील घेतलेला आहे आणि आता ताई इथं आल्यानंतर या 5 वर्षात त्यांचा संसार सुखीचा चालू आहे. तर ताई संदेश देत आहेत की सर्व महिलांनी या ठिकाणी आपल्या घरच्यांना घेऊन आलं पाहिजे जर दारू पित असतील तर. धन्यवाद ताई. तुमचं नाव काय ताई?
कविता अवसरे.
तुम्ही कधी बसून येता?
आम्हाला 4 वर्ष.
4 वर्ष.
ते आमच्या नंतर 8-9 महिन्यांनी लगेच मी त्यांना घेऊन.
तुमच्या बरोबर मिस्टर आहेत ना तुमचे? बरोबर. हे अवसरमल साहेबांचे मिसेस आहेत, तर ते सगळे सोबत आले होते. लांबून लांबून आलेले आहेत. आता लोकांना जायचा वेळ होत आहे तरी लोक या ठिकाणी प्रतिक्रिया देण्यासाठी थांबत आहेत. दादा, तुमचं नाव काय
संजय बुवा,
आणि गाव कुठून आलात तुम्ही?
पन्हाळा तालुका, कोल्हापूर जिल्हा, पडळगाव.
आणि तुम्ही स्वतःसाठी आलात का दुसऱ्या कोणाला घेऊन आले?
मी स्वतःसाठी नाही, मी 2011 साली दारू सोडण्यासाठी घेऊन आलेलो होतो.
दुसऱ्याला?
हा, दुसऱ्यांना घेऊन आलतो. 2011 पासून मी इथून गेल्यापासून जी प्रगती झाली, 2 दुकानं झाली, 2 मुलांचं सटल व्यवस्थित झाले. मी आज 2025ला घराची वास्तुशांतीची पत्रिका घेऊन मी महाराजांना देण्यासाठी आलो.
एवढी प्रगती झाली.
एवढी प्रगती झाली.
महाराष्ट्रातल्या दारू पिणाऱ्या लोकांसाठी किंवा त्या दारू पिणाऱ्या नातेवाईकांसाठी एक संदेश काय द्याल तुम्ही?
संदेश असा आहे की इथे जो कोणी येईल, दारू सोडील, त्याचं जर पालन केलं तर त्याचं चांगलं होणार. जर परत प्याला तर ते सफळ जात नाही.
बरोबर. दत्तात्रय चव्हाण,
बरोबर.
आले कुठून तुम्ही?
गाव लाकडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आणि इथं पहिल्या कधी आले होते? पहिल्यांदा वर्ष कोणतं तुमचं?
पहिले वर्ष 2000च्या आतला आले, चालू स्टार्टला झालं त्या टायमिला.
स्टार्टला.
हा, एक वर्ष 6 महिने इथं मठ नव्हता, खाली गावात कोयनेत.
त्यावेळी मठ कसा होता? हो, कोणी होता?
हा, कोयनेत लय गर्दी होती, त्याच्यामुळं मग मठ इकडे बांधला.
हा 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 हा.
ST यायच्या, पुन्हा डॉक्टरांना घ्यायचे, टक्कल करायचे, ते जागा पुरत नव्हती. मग त्याच्यामुळे इथं मठ तयार केला आणि नंतर मग इकडे सुरुवात झाली.
त्यावेळेस तुम्ही दारू पित होते?
त्याच्या आधी.
त्याच्या आधी पित होते?
हा, आता नाही, आता ही सोडल्यापासूनच म्हणते. आणि दारू पिला तर सगळी बरबादी होती आणि इतकी प्रगती होती की बोलायचंच काम नाही.
हा. दारू सोडल्यापासून.
पैसा पाणी, हा पैसा पाणी, गाड्या बंगलं काय होतात, पण प्यायला लागलं की सगळं सपाटच होतंय. आणि चाणक सगळे दाखवते, एका टायमिला साप दिसते किंवा धोका होतो, काहीतरी घडतं.
जरी इथून जाऊन पेल्यानंतर.
हा, पेल्यानंतर, इथून गेल्यानंतर. पण एक तर ह्या माणसाला लागायचं नाही, लागलं तर क्लिअर होते, नाहीतर काय होते, प्रॉब्लेम होते सगळा, परपंचाचं वाटोळ होते सगळं.
हा, बरोबर.
आणि सगळे एकत्र व्यवस्थित राहतात ना. पिलं की मग सगळे खिशात तर रुपये राहत नाही, किती जवळ आहे तेवढं प्रॉपर्टी विकली जाते, कमवलेली सगळी बरबाद होती.
हा हा.
आणि इथून मग जो पितोय परत परत प्यायला लागला की त्याचा लय राडा होतोय, कारण ही प्यायलं नाही पाहिजे.
दादांचं म्हणणं आहे, इथं येऊन जर दारू पिले इथून गेल्यानंतर तर त्रास होतोय आणि अनेक गोष्टीचं नुकसान होतंय संसारामध्ये.
नुकसान.
तर इथे येऊन गेल्यानंतर दारू पिऊ नका हे तुम्हाला. तर या ठिकाणी अजून काही महिला भगिनी आपल्यासोबत बोलणार आहेत, ज्यांनी काही नातेवाईकांना या ठिकाणी आणलेलं आहे, घरातल्या व्यक्तींना या ठिकाणी घेऊन आलेलं आहे. त्यांचा ते अनुभव सांगतील, या मठाबद्दलचा त्यांचा अनुभव काय आहे आणि घरातला त्यांचा अनुभव काय आहे. ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार, सुजाता संजय धोत्रे. मी अकलूजहून आलेले आहे आणि या ठिकाणी आम्ही प्रथमच आलेलो आहोत आणि इथलं जे व्यसनमुक्ती केंद्र आणि हे जे वातावरण आहे ते अतिशय खूप सुंदर आहे आणि इथं खूप आम्हाला छान मार्गदर्शन मिळालेलं आहे. आणि ज्यांना व्यसनापासून मुक्ती हवी असेल तर या ठिकाणी तुम्ही नक्कीच या, एकदा तरी का होईना एकदा येऊन जा, भेट द्या आणि तुम्हाला नक्कीच या तुमच्या व्यसनातून मुक्ती मिळालेली दिसेल. आणि असं दुसरं केंद्र असणार नाही मला वाटतं, महाराष्ट्रालाही मिळालेले एक देणगीच आहे. धन्यवाद.
तुम्ही आता कुणासोबत, कुणाला घेऊन आलात का व्यसनमुक्तीसाठी?
हा, आम्ही आमच्या भावाला घेऊन आलेलो आहोत.
कुणाला घेऊन आलात? कधीपासून दारू पितात ते?
बरेच वर्ष झालं कॉलेज
बरेच वर्ष झालेलं आहे, कॉलेज पासून आहे ते. आम्हाला आता माहिती झालं.
आज पहिला दिवस आहे ना?
हा आज पहिलाच दिवस आहे, पहिल्यांदाच आलेलो आहोत आम्ही.
पहिल्यांदा चालू आहे.
तुमचं नाव काय?
मी डॉक्टर सुवर्णा राजेंद्र महाजन, गाव आमचं पिंपोडे बुद्रुक आहे, सातारा जिल्ह्यात.
हा
तर आम्ही पण व्यसनमुक्तीचे पेशंट बघतो आणि हे कळाल्यानंतर नाना महाराजांचं व्यक्तिमत्व बघायचं होतं आणि त्यांचं मार्गदर्शन इथं कसं आहे हे खुलासा करून घ्यायचा होता, म्हणून आम्ही दोघंही आलोय उभयंता आणि भावाला पण आणलंय त्या निमित्ताने.
हा.
आणि इथलं वातावरण आणि आध्यात्मिक केंद्र आहे, अध्यात्माशिवाय कोणी पुढे जाऊ शकत नाही. सगळ्यात पहिल्यांदा अध्यात्म आहे, स्वामी समर्थांचा आशीर्वाद असेल तर आम्ही भरपूर पेशंट इथं पाठवू.
समर्थांची कृपा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यसनमुक्ती व्हायलाच पाहिजे, सगळ्यात भारतातनं व्यसनमुक्ती व्हायला पाहिजे. आणि महाराष्ट्रातनं स्वामींनी एक वरदहस्त दिलाय ह्या केंद्राला आणि महाराजांना, ह्या मठाला, त्याच्या आम्ही खूप खूप ऋणी आहोत.
मला तुम्ही डॉक्टर आहात म्हणून एक प्रश्न आहे, दारू पिणाऱ्या व्यक्तींची शारीरिक हानी काय होते दारूमुळे?
दारूमुळे शारीरिक हानी म्हणजे आतले आंतरावयव सगळे बाद होतात, ऍक्सिडेंट होतात, लिव्हर बाद होतं, पोटात पाणी होतं. भरपूर दारू पिणाऱ्या लोकांना सगळं माहीत असतं, हे फक्त वळत नसतं आणि वळवण्याचं कार्य या ठिकाणी जोरदार चालू आहे. स्वामी समर्थ जेव्हा बुद्धी देतील, आम्ही जवळजवळ 2 महिने झालं विचार करतोय येण्याचा, आपण पोहोचत नव्हतो आणि आत्ता पोहोचलोय. हा आमचा योगच आहे, समर्थांनी बोलवून घेतले आम्हाला. तर शारीरिक आणि मानसिक हानी दोन्ही होते यामध्ये, आर्थिक हानी होते, कुटुंबाची हानी होते, कुटुंबातली समाजातली इज्जत जाते आणि शिवाय शारीरिक हानी होते. जे समर्थांनी फुकट दिले वापरायला शरीर परमेश्वरांनी आपल्याला, आणि त्या शरीराचा माणूस घात करतो, व्यसनामुळं घात होतो, ते त्याला कळत नसतं. आणि ते कळवणं आणि त्यातून बाहेर काढणं हे सगळ्यात मोठं काम परमेश्वराशिवाय कोणच करू शकत नाही.
मला एक सांगा, ज्यांच्या घरामध्ये कुणी दारू पित असेल आणि महिला त्रस्त आहेत.
आणि ती बुद्धी नाना महाराजांना मिळाली.
अशा महिला हा व्हिडिओ आता खूप महिला पाहणार आहेत, तर त्या महिलांसाठी काय संदेश द्याल तुम्ही ज्यांच्या घरामध्ये त्यांचे मिस्टर दारू पित आहेत?
महिलांना एकच संदेश आहे की डोक्यावर बर्फ ठेवणे आणि तोंडात साखर ठेवणे. जर इथं येऊन गेला तुम्ही तर एक मनात लक्षात ठेवायचं की आज नाही उद्या दारू सुटणारच आहे आपली समर्थ कृपेनं.
या तर तुम्हाला
म्हणून श्रद्धा आणि सबुरी सगळ्यात महत्वाची.
महत्वाचे
आणि त्या व्यसनवाल्या माणसाचा आधार देणं, त्याला मानसिक आधार देणं, त्याची ढाल बनणं समाजामध्ये हे फार मोठं काम. की कसं आहे हे टीम वर्क आहे, परीक्षा आहे प्रत्येकाची, कुटुंबातल्या प्रत्येकाची परीक्षा असते. जशी त्या व्यसनाधीन माणसाची असते तशी बाईची परीक्षा असते की त्याला बाहेर काढायचे, मग त्याला आधार दिला पाहिजे. तो गर्तेत गेलेला आहे तर त्याला हात द्यायचा, फक्त आपण काम करायचं. आणि हाताला समर्थांचा हात असेल तरच तो हात बळकट होणार आहे, शक्ती मिळणार आहे.
काही महिला दारू पिणाऱ्या नवऱ्याला खूप त्रास देतात, मारतात, हे पण ऐकलंय मी आणि पाहिलंय पण, तर त्यांना काय संदेश असेल तुमचा?
मारतात, त्रास देतात, हा त्यांना हा संदेश आहे, एकदा चालू केलं इथं यायचं तर त्यांच्या पण बुद्धी समर्थ फरक पाडणारच आहे.
मानसिक आधार हा पाडणारच आहे.
पण त्याचा मॉरल सपोर्ट व्हायचं त्या माणसाचा, त्याला आधार द्यायचा, त्याला समाजामध्ये इज्जत केलेली असते ती इज्जत मिळवून देण्याचा प्रयत्न करायचा.
नाना प्रवचन देतात त्याच्यावरतीच नाना
म्हणून डोक्यावर बर्फ ठेवायचा आणि तोंडात साखर ठेवायचा. जे नाना महाराज प्रवचन देतात त्याचं प्रवचनाचं कृतीत आणलं पाहिजे.
तिथे आणायला
ते आता इथून सांगणार आहेत फक्त, पण त्याचं कृतीत आणायचं काम महिलांनी करायचंय.
करायचं
महिलांनी आधार द्यायचा आहे त्या व्यसनाधीन माणसाला. आणि हे सगळ्यात मोठी परीक्षा असते त्या महिलेची. पण मनात लक्षात ठेवायचं की आज नाही उद्या आपला नवरा त्यातून बाहेर पडणारच आहे, त्याचा आपला हात पाहिजे, आपला हात लागला पाहिजे.
खास हा सगळ्यात मोठा संदेश आहे ताईंचा. जर घरात आपले मिस्टर दारू पित असतील तर तुम्ही त्यांना त्रास न देता त्यांना थोडासा आधार दिला पाहिजे, त्यांना मानसिक आधार दिला पाहिजे आणि त्यांचे व्यसन कसं सुटेल याचा प्रयत्न केला पाहिजे, ना की त्यांच्यासोबत वाद घातल्याने हे सगळं मिटत नाहीये. वाद अजून टोकाला जातो आणि संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. तर तुम्हाला संयमाची भूमिका त्या ठिकाणी घ्यावी लागेल. धन्यवाद ताई. तुमचं नाव काय?
माझं वंदना कोळी, मी तासगावमध्ये आलेले आहे. आणि माझी म्हणजे स्वामी भक्ती की मला आमच्या घरात दारूची दुकानं 7 आहेत काय, पण आमच्या घरातली सगळी व्यसनमुक्ती आहेत, कोणीही दारू नाही पिणार आहे.
दुसऱ्याला पाचताय, घरी पित नाही.
आणि पण नाही, आम्ही त्यांना सांगतोय तिथं आल्यानंतर तुम्ही दारू पिऊ नका, ही व्यसनाआधी जाऊ नका. आणि त्यांना आम्ही इथं सगळ्यांना घेऊन येतोय, बरेच जण इच्छेखोर असतात त्यांना इथं घेऊन येतोय. आणि नानांच्याकडं म्हणजे की नाना महाराजांच्याकडं की बाबा त्यांना औषध देऊन छान आपलं हाय ते मुक्त करतोय त्यातनं. आणि
हा मठ गेली 30 वर्षापासून या ठिकाणी लोकांची दारू सोडण्याचं काम करतोय.
आम्ही
असेच जर अनेक मठ तयार झाले, सगळ्यांची दारू सुटली, आपल्या दुकानाचं काय?
शेवटी परमेश्वराच्या हातात आहे, ते पण त्यांच्याच हातात आहे, हे पण त्यांच्याच हातात आहे. ज्यांना ज्यांना जे मिळणार आहे तरी सुटावी वाटते आम्हाला.
सुटावं वाटते लोकांची दारू. सुटावं वाटते. धन्यवाद. हे सगळ्यात महत्वाचं आहे. स्वतः दारूचे दुकान असताना लोकांनी दारू पिलं नाही पाहिजे, हा त्यांचा संदेश आहे. बोलताय कोणी अजून? नाही? तुम्ही? तुमचं नाव काय ते? माईक माईक.
माझे नाव आहे सुवर्णा लोकरे.
मी माझ्या भावाला घेऊन आली आहे, सोलापूरवरून आली आहे. आणि खूप दिवसापासून म्हणजे सांगत होते दुसरे की इथे घेऊन जावा, तिकडे घेऊन जावा, पण तो त्याचा असं आहे की मी काय खाणार नाही, मी काय पिणार नाही, म्हणजे औषध वगैरे कुठलं नाही घेणार. आणि बस तो बोलला ठीक आहे, इथे काही देत नाहीत असं कळालं आम्हाला या मठात, म्हणून आज आम्ही इथं आलोय. इथं आल्यानंतर असं वाटलं, खरंच खूप प्रसन्न वाटलं की आता मला अशी खात्री झाली की त्याची सुटेल, 100% दारू सुटेल.
त्यांचं वय किती आता?
आता त्याचं वय 38 आहे.
काम काय करतात?
आता त्याची शॉपी आहे.
ओके. लग्न झालंय?
हो, 2 मुलं आहेत, छोटे छोटे आहेत.
घरातली वातावरण कसं आहे, घरची परिस्थिती कशी आहे?
हे घरातली परिस्थिती चांगली आहे, पण ह्यांनी पिल्यामुळं सगळंच विस्कळीत व्हायला, सगळं डिस्टर्ब व्हायला.
डिस्टर्ब होत असेल.
त्या मुलांवर काय संस्कार होणार, मुलांचं भवितव्य कसं घडणार, ह्याच्यासाठी मी त्याला आज घेऊन आले सोलापूरहून. आणि अशा 5 वाऱ्या मी करणार आहे आणि त्याला याच्यातून मुक्त समर्थ करतील हीच माझी इच्छा आहे.
गणेश ज्ञानोबा सोनटक्के, राहणार पाथरूड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यांच्याकडून या ठिकाणी 100 रुपये देणगी मिळाली.
करावी समर्थाने त्याला मुक्त करावं.
धन्यवाद.
ह्या ताईंना पण एकदा धन्यवाद, कारण या ठिकाणी बऱ्याचशा महिला स्वतःच्या पतींना घेऊन आलेल्या भेटल्या आणि ताई मला पहिल्यांदा असं भेटलं की स्वतःच्या भावाला या ठिकाणी घेऊन आलेल्या आहेत. म्हणजे भावाची देखील दारू सुटावा असं बहीण भावाचं प्रेम त्यांचं या ठिकाणी जाणून येत आहे आणि भावाचा संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्यासाठी ताई प्रयत्न करत आहेत. असेच जर तुमचे देखील भाऊ कुणाचे दारू पित असतील तर या ठिकाणी तुम्ही घेऊन आलं पाहिजे. या ठिकाणी 100% दारू सुटती असं सगळे लोक अनुभव सांगत आहेत. धन्यवाद.